जय श्रीराम. युलिप्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण आहे ना खर जुगाडू पद्धतीने खरबुजाच्या प्लॉटला आपटेकसाठी साईज होण्यासाठी स्लरी बनवत आहे. तर काय होतं, स्लरी बनवताना वेगवेगळे जुगाड किंवा स्लरी फिल्टर हे पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचे असतात, आपल्याला परवडत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांची एक दोन एकर जमीन आहे त्यांना एवढे मोठे फिल्टर घ्यायला परवडत नाही. तर आता आम्ही इथं आमचा दोन एकरचा प्लॉट आहे. प्लॉट एकदम अत्यंत हिरवा आहे. साधारण आमचा प्लॉट आता पन्नास दिवसात झालेला आहे. फळाची साईज पण चांगली होत आहे, पण आम्हाला अजून चांगली फळाची साईज आणि टिकवण क्षमता जास्त होण्यासाठी आम्ही एक स्लरी बनवत आहोत. तर स्लरी बघा, या अशी आपण कांद्याची जुनी गोणी घेतलेली आहे. या बघा, या अशी जुनी गोणी आहे. ह्या जुन्या गोणीमध्ये आपण हे बघा, ही जुनी गोणी घेतल्यानंतर आपण या गोणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेंडी याच्यामध्ये टाकलेल्या आहे. सप्तधान्याचं पीठ भरडा याच्यामध्ये घेतलेला आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे आणि <clears throat> बाकीचे जे आमचे मायक्रोबायल कंटेन आहे का जे साईज होण्यासाठी आपण घेतोय, तर ते साधारण हे बघा, आता हे युलिप्रो सॉईल फूड वेबचे पी प्लस घेतलेला आहे. हा पी प्लस घेतला एक लिटर. त्याच्यानंतर दुसरा मायक्रो ऑर्गॅनिझम घेतलेला आहे आपण के प्लस. हे बघा, हा के प्लस घेतलेला आहे. कंपनीचं नाव आहे युलिप्रो सॉईल फूड वेब. आणि चांगल्या प्रतीची व्हॅम आपण घेतलेली आहे याच्यामध्ये, ती पण आम्ही आता अशा प्रकारे याच्यामध्ये आपण मल्टिपल मायक्रो ऑर्गॅनिझम घेतलेले. त्याच्यामध्ये व्हाईट रूट डेव्हलप होण्यासाठी रूट चार्ज हा कंटेंट घेतलेला आहे आणि अपटेक होण्यासाठी हे बघा आम्ही हा मायक्रोमॅक्स त्याच्यामध्ये आधीच टाकलेला आहे. हे कंटेन यात टाकलेले आहे. ही स्टरर करायची आहे, जाता येता हलवायची आहे आणि त्याच्यानंतर <coughs> शांतपणे ही स्लरी झाल्यानंतर सोडायच्या वेळी डायरेक्ट इथं कॉक केलेला आहे. या कॉकमधून ती डायरेक्ट आपल्याला फर्टिगेशनला इंजेक्ट करते येईल. तर ही अशी हलवायची साईडने. तर याचा बेनिफिट काय होतो एक ध्यानात घ्या. याचा बेनिफिट असा आहे की याने तुमचं पी आणि के अपटेक होणार आहे. पी आणि के अपटेक झाल्यामुळे तुमची साईज वाढणार आहे. मल्टिपल न्यूट्रिएंट हे खाली पडलेले जमिनीत, ते बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझमचा जर आपण स्लरीमध्ये यूज केला तर त्याचा आपल्याला फायदा होतो आणि स्लरीमध्ये प्लॉट हा स्ट्रेसवर जात नाही. स्ट्रेसवर प्लॉट गेला नाही तर अनेक रोगांना लढण्यासाठी तो सक्षम असतो आणि बायोटिक अबायोटिक स्ट्रेसला तो जुमानत नाही. त्यामुळे हा जो प्लॉट आहे हा टोटली बायोलॉजिकल पद्धतीने मनोज भाऊ शिरसाट यांचा, आकाश जोशी सर यांचा प्लॉट आहे. तुम्ही पण अशा प्लॉटसाठी आणि काही अडचण आल्यास सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर या नंबरवर संपर्क साधा. जय श्रीराम.